श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास सेवा केंद्र दिंडोरी प्रणीत तसेच अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे सर्वेसर्वा आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अर्थात अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 27 मेला दुपारी 4 वाजता निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र क्षेत्र कसबे सुकेणे आणि मौजे सुकेणे तसेच निफाड तालुका यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सत्संग मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याप्रसंगी हजारोंच्या संख्येनं श्री स्वामी समर्थ सेवेकरी भक्तमंडळ उपस्थित राहून सामुदायिक दत्त वज्रकवच वाचन करण्यात आले. त्याचबरोबर विवाह इच्छुक वधूवरांची नावनोंदणी करण्यात आली. यावेळी चैतन्यपूर्ण वातावरणामध्ये कसबे सुकेणे येथील छत्रपती संभाजी महाराज मैदान, बाजारतळ आणि संपूर्ण मौजे सुकेणे, कसबे सुकेणे गाव आणि गावातील रस्ते, अंगण तुळशी वृंदावनातील आकर्षक सडा रांगोळींनी सजल्यामुळे येथील चैतन्यपूर्ण भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. यावेळी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशातून श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्राचे सेवेकरी यांनी उपस्थित राहून या भव्य दिव्य राष्ट्रीय सत्संग मेळाव्याचे साक्षीदार झाले. यावेळी गुरुमाऊलींनी आपल्या अमृतवाणीनं प्रवचनातून भाविकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी राजेंद्र रासकर, अशोक भंडारे, तानाजी भंडारे, राजूशेठ कोपटे, प्रवीण महाले, अतुल भंडारे, सुनील संगमनेरे, श्याम शेवकर, श्याम जाधव, विनायक महाले, विदा व्यवहारे सर, घोडेराव काका, संगमनेरे मामा यांच्यासह अनेक श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवून तन मन धनानं सहभागी होऊन दर्शन आणि अमृतवाणीचा लाभ घेतला. यावेळी सेवेकरी महिला पुरुषांनी अनेक स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शन माहिती दिली. ओझर पोलीस स्टेशनचे PI Dhanwate साहेब आणि त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, दिशा न्यूज, कसबे सुकेणे.